नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. सहकारी साखर कारखान्यांसाठी नव्या कार्यकारी संचालकांचे पॅनेल तयार करण्यासाठी झालेल्या परीक्षेत किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा येथील हणमंतराव विठ्ठलराव पाटील हे पन्नासपैकी सातव्या रँकमध्ये उत्तीर्ण झाले. पाटील हे सध्या गोपूज येथील ग्रीन पॉवर शुगर्स येथे जनरल मॅनेजर फायनान्स या पदावर कार्यरत आहेत. पाटील यांनी यापूर्वी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना अकलूज, कृषी विज्ञान केंद्र बारामती, राजाराम बापू पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज इस्लामपूर येथे चीफ अकाउंट ऑफिसर म्हणून तसेच Sanjay Ghodawat engineering college, Ken agro energy Raigaon, Gangakhed sugars and energy येथे काम केले. पाटील हे M Com G D C and A C A inter आहेत. कृष्णा कारखान्याचे सेवानिवृत्त चीफ अकाउंटंट स्वर्गीय विठ्ठलराव पाटील यांचे ते सुपुत्र आहेत. राज्यातील सहकारी साखर कारखान्यांसाठी कार्यकारी संचालक पदाच्या नियुक्तीसाठी वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी व्यवस्थापन संस्थेने लेखी परीक्षा घेतली. त्यानंतर मुलाखतीची प्रक्रिया झाली. परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी पस्तीस टक्के गुणांची अट होती. त्यात चौऱ्याहत्तर उमेदवार बसले आहेत. मात्र पॅनेल पन्नास जणांचंच होणार असल्याने वरील उमेदवारांना त्यात संधी मिळणार आहे. पहिला उमेदवार साठ टक्क्यांचा तर पन्नासावा उमेदवार अडतीस पूर्णांक त्र्याऐंशी टक्क्यांचा आहे. या परीक्षेत एकूण चौऱ्याहत्तर जण उत्तीर्ण झालेत. मात्र त्यातील पन्नास जणांनाच कार्यकारी संचालक तालिकेत एम डी पॅनेल स्थान मिळणार आहे. Laxman Patil, seven star news, Islampur.